राष्ट्रासमोर काहीतरी आव्हानं असतात, त्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी तिथले नागरिक सक्षम असणं गरजेचं असतं आणि ते सक्षम करण्याचं काम हे शिक्षण करतं. आणि म्हणून प्रत्येक राष्ट्र शैक्षणिक धोरण ठरवतं. मग आपण एकोणीसशे अडुसष्टला पहिलं धोरण, शहाऐंशीला दुसरं आणि एन ई पी हे दोन हजार वीस हे तिसरं धोरण आहे. त्यावर आधारित म्हणजे मी पूर्ण ते धोरण वाचलं, कारण मला लिहायचंय. बघा, काल्पनिक लिहायचं म्हणल्यावर मला वाचण्याची गरज नाही, मी कल्पना करून लिहू शकतो. पण आपल्याला ते सर्वांसमोर मांडायचे आणि जे सत्य आहे त्या धोरणात काय आहे ते मांडायचे, वाचावंच लागेल. वाचलं आणि सारांश रूपानं आपल्यासमोर कवितेच्या माध्यमातून मी सादर करत आहे. नवे शिक्षण धोरण कवितेचं नाव आहे. राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीस या धोरणामध्ये शिक्षक सक्षमीकरणाचा ध्यास. राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीस धोरणात शिक्षक सक्षमीकरणाचा ध्यास, प्रवेश, समता, गुणवत्ता, जबाबदारी, परवडणारे शिक्षण हे स्तंभ आधारास. सर्व घटकांना शिक्षण लाभ, म्हणजे कुठला घटक वंचित राहता कामा नये. सर्व घटकांना शिक्षण लाभ, शिकण्यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर. सर्व घटकांना शिक्षण लाभ, शिक्षण शिकण्यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर, चिकित्सक सर्जनशील विचारशक्ती, विविध क्षमता विकासावर भर. दहा अधिक दोन शिक्षण संरचना, जुनी दहा अधिक दोन शिक्षण शैक्षणिक संरचना, पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार होणार आता. सर्वांगीण विकास हितास चालना, अंगणवाडी शाळेस जोडणार आता. एकात्मिक बी एड अभ्यासक्रमाला एकात्मिक बी एड अभ्यासक्रमाला बहुशाखीय शिक्षण संस्थेचा आसरा. एकात्मिक बी एड अभ्यासक्रमाला बहुशाखीय शिक्षण संस्थेचा आसरा, चार वर्षाचा व्यावसायिक अनुभव, शिक्षक शिक्षणाचा बदलणार चेहरा. मुक्त शिक्षण प्रणालीचा विचार, मुक्त शिक्षण प्रणालीचा विचार, औपचारिक अनौपचारिक पद्धती. N I O S S I O S हमखास देती विविध मार्गाने शिक्षण अनुभूती. ग्रहभाषा आणि शिक्षणाचे माध्यम, ग्रहभाषा आणि शिक्षणाचे माध्यम वेगवेगळे असले जरी द्विभाषीय अध्ययन अध्यापन सामग्री होण्या बहुभाषिक प्रोत्साहित करीत. अनुभव आधारित येणार शिक्षण, अनुभव आधारित येणार शिक्षण, कला खेळ एकात्मीकरण, अनुभव आधारित येणार शिक्षण, कला खेळ एकात्मीकरण, सहकार्य स्वयंशिस्त जबाबदारी, सांघिक कार्याचे दृढीकरण. A I A I अन डिझाईन थिंकिंग, ए I अन डिझाईन थिंकिंग, सर्वांगीण आरोग्य, ऑर्गॅनिक लिव्हिंग, पर्यावरण शिक्षण जी सी ई डी, कौशल्य क्षमतेची नवी इनिंग.
व्यावसायिक शिक्षणाची संधी, अनुभव आधारित अभ्यासक्रम. व्यावसायिक शिक्षणाची संधी, अनुभव आधारित अभ्यासक्रम. दप्तराविना दहा दिवस, आंतरवासितांना नवा उपक्रम. राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र परख. राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र परख विद्यार्थी मूल्यमापन करेल. राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र परख विद्यार्थी मूल्यमापन करेल. समग्र प्रगतीपत्रक नक्कीच घर शाळेचा दुवा ठरेल. ए आय आधारित सॉफ्टवेअरमुळे विद्यार्थी कुवत आवड कळे. ए आय आधारित सॉफ्टवेअरमुळे विद्यार्थी कुवत आवड कळे. बोकाळलेली कोचिंग संस्कृती टाळण्यात पर्याय निवडीची लवचिकता मिळे. बाल्यावस्थेत लाभ दर्जेदार शिक्षण. बाल्यावस्थेत लाभ दर्जेदार शिक्षण, तंत्रज्ञान कुशलता आणि सोयीनुसार शिक्षण, शिष्यवृत्ती आणि बहुभाषिकत्व मिळेल, रोजगार कौशल्य विकसन. रोजगाराची गुणवंता संधी. रोजगाराची गुणवंता संधी, नवोपक्रमास मिळेल वाव. रोजगारास गुणवंता संधी, नवोपक्रमास मिळेल वाव. संशोधन गुणवत्ता विकास आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत धाव. नवे शिक्षण धोरण आपले. नवे शिक्षण धोरण आपले, शिक्षण क्रांती करेल जागतिक. म्हणजे दर्जा दर्जा नवे शिक्षण धोरण.